नमस्कार, मी धनश्री रेवडेकर, कोकणची लेक. आज तुम्हाला एका अशा लुटीबद्दल सांगणार आहे जी फक्त जमिनीची नाही तर आदिवासींच्या अस्तित्वाची आहे. खालापूर तालुक्यातील रानसई गाव, जिथे आदिवासींनी पिढ्यानपिढ्या जपलेली वडिलोपार्जित जमीन, त्या जमिनीवर R V logistic park private limited कंपनीने परवानगीनुसार हजार ब्रास माती काढायची होती. पण त्यांनी काय केलं? तब्बल बाराशे शहाण्णव ब्रास माती काढली, म्हणजे साठ लाखांपेक्षा जास्त महसूल सरकारचा बुडवला. हे सर्व घडत असताना आदिवासी शेतकरी ताराबाई कातकरी, शकुंतला कातकरी आणि त्यांचे कुटुंबीय महसूल विभागाकडे तक्रारी करत राहिले, पण प्रशासन झोपलेलं होतं. तक्रारी करून करून दमलेले आदिवासी शेवटी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पाहणी करून घेतात, अहवाल तयार होतो, तहसीलदार आदेश देतात, दंड ठरतो साठ लाखांचा. पण आजही ना दंड वसूल झालाय ना गुन्हा दाखल झालाय. मग प्रश्न असा की प्रशासन नेमकं कुणाच्या बाजूने आहे, आदिवासींच्या की कंपन्यांच्या? हे तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माती जात असताना डोळे का झाकले? मी कोकणची लेक आणि मी गप्प बसणार नाही. ही लूट फक्त जमिनीची नाही, ही लूट आहे विश्वासाची आणि मी हे सहन करणार नाही. जे कोणी या प्रकरणात दोषी आहेत, मग ते कंपनीतील अधिकारी असोत की सरकारी खुर्चीत बसलेले अधिकारी, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. माझं चॅनल आहे कोकणची लेक आणि मी वचन देते, हे प्रकरण थांबवणार नाही. तोपर्यंत आवाज उठवत राहीन. कोकणसाठी, मातीसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी हे माझं युद्ध आहे.